तर आता बातमी आहे ग्रामीण भागातील मौजे चौका गाव आणि आसपासच्या गावातील नागरिकांची. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी भेट घेऊन छत्रपती संभाजीनगर बिल्डा या रस्त्याची भूसंपादन प्रक्रिया तातडीनं चालू करण्याची विनंती केली. मौजे चौका ते लाडसावंगी आणि करमाड ते लाडसावंगी, पळशी ते अंजनडोह इथून जाणाऱ्या छत्रपती संभाजीनगर ते बिल्डा या रस्त्याची पंधरा दिवसांमध्ये भूसंपादन प्रक्रिया सुरू करण्यात यावी, अन्यथा गावकरी रस्ता रोको आंदोलन करतील असा इशारा आज देण्यात आला.
हे नेमकं काय प्रकरण आहे?
आम्ही तीन महिन्यापासून सर्व काही प-, सर्व डिपार्टमेंटला पत्रव्यवहार केले, संपादन प्रक्रिया करा, आमची जी पहिली जमीन गेली त्याच्यापेक्षा जे क्षेत्र जास्त जातं त्याचे संपादन करावे. पण स-, जिल्हा, जिल्हाधिकारी सरांनी तीन चार मिटिंग लावल्या, पण अधिकारी सरांनाही मदत करत नाहीये. आणि आज, अ, मागच्या मिटिंगला थोडंसं एस डी एम सरांनी मिटिंग घ्यायला लावली, तिथं आम्हाला सगळं झिरो झिरो मिळालं. त्याच्यानंतर आम्ही सरांना पत्र दिलं आणि विशेष मिटिंग आज जिल्हाधिकारी सरांनी लावली. त्यांना ते एक महत्वाचं काम असल्यामुळे मिटिंग म्हणजे ढकलले.
चर्चा नेमकी चर्चा काय?
चर्चा संपादन प्रक्रिया फक्त आम्ही असं पत्र दिलेलं की बाबा आमची, अ, पंधरा दिवसात संपादन प्रक्रिया, अ, करावी. लाडसावंगी ते ह्या सर्व रस्त्याची माहिती दिलेली आहे, त्याची प्रक्रिया न केल्यास आम्ही आठ तारखेला रस्ता रोको हा चौका रस्त्यावर रस्ता रोको करणार आहे असं त्यांना पत्र दिलं होतं. त्याच्यामुळे त्यांनी विशेष मिटिंग लावली, पण आज ती थोडी लांबली पुढं.
तुम्हाला अडचणी नेमक्या कोणकोणत्या आहेत?
नाही सर, आता दोन दिवसात जर सरांनी मिटिंग करून आमचं जर समाधान केलं नाही, आम्ही ह्या तीन महिन्याचे प्रश्न मांडले त्याच्यावरच आमचं समाधान झालं नाही, आम्ही आठ तारखेला रस्ता रोको चौका या ठिकाणी स्थळ दाखवलेलं आहे, तिथे आम्ही रस्ता रोको करणार. रावसाहेब लिंबाजी ताटे.
गोविंदराव पठाडे, भांबर्डा. आम्ही हा जो आमचे भूपा भूसंपादन जे होत आहे जमिनी, भूसंपादन जे होत आहे जमिनी करमाड लाडसावंगी चौका ते जळगाव स्टेट हायवे हे कोणत्याही प्रकारे आतापर्यंत भूसंपादन नाही झालं. भूसंपादन न करता हे कायद्याचं भंग करून आमच्या शेतकऱ्याच्या गोरगरिबाच्या शेतकरी फुकट लादण्याचा प्रयत्न चालू आहे. यांच्याकडं या ब्याऐंशी वाल्याकडे कोणतेही भूसंपादन कात्र नसताना यांनी हे काम चालू केलं. याच्यात दहा आठ तारखेला आमचं जर याच्यात आमचं समाधान नाही झालं, आठ तारखेला आम्ही मोठा रस्ता रोको आंदोलन करून आणि येणाऱ्या रस्ता रोकोमध्ये नाही आलं तर येणाऱ्या आम्ही रोडचं जे लाडसावंगी रोडचं जे काम आहे हे येणार हे आम्ही बंद करून या शासनाचा निषेध करू.
सर, किती शेतकऱ्यांना आणि नागरिकांना त्रास होतोय या गोष्टीचा?
कमीत कमी दोन तीन हजार लोकांची ही शेती बाधित होते. कोणाच्या सातबाऱ्यावर तर मायनसच नाही केली, मग तुमची जमीन कशाच्या आधारे घेताय तुम्ही? कायद्यात असं तरतूद आहे की सातबाऱ्यात काहीतरी नाव लागत, सातबाऱ्यात तुमचं नावच नाही, गाव नाही, तर तुम्ही म्हणता आमची जमीन बाधित होते. भूसंपादन न करता यांनी लोकशाही ठोकशाही पद्धतीने हे भूसंपादन करताय, याच्यामुळे चर्चा झाली, हे जिल्हा अधिकाऱ्याला बी ते कागदपत्र देणार हे खोटे खोटे कोर्टात सुद्धा खोटे करतात.
तुमची जिल्हाधिकाऱ्यांची चर्चा झाली आहे.
हे बँड पुढचं पाऊल आम्ही रस्ता तर बंद करणारच आहे, पण
मागण्या मान्य नाही झाल्या तर पुढचं पाऊल काय?
दिलं तसं ते निवेदन दिलेलं आहे.
येणाऱ्या आठ तारखेला मोठा रस्ता रोको आंदोलन होणार आहे. आम्ही निवेदन सुद्धा दिलेलं आहे. यांनी कोणतीही भूसंपादन न करता हे भू- जमीन अधिग्रहण करताय, हे चुकीच्या पद्धतीने करताय. येणाऱ्या आठ तारखेला आम्ही यांना दाखवून देऊ का हे चुकीच्या पद्धतीने हे अधिकारी कसे वागतात, याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. यांनी आम्हाला नोटीस न देता, कोणतीही कारवाई न करता आमच्या शेतकऱ्याची मोसंबी बाधित झाली, कोणाचे फळबाग बाधित केलं, कोणाच्या पाईपलाईन बाधित केल्या, या अधिकाऱ्यावर, या गुंड अधिकाऱ्यावर यांनी च- चौकशी करून याच्यावर के- गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, एवढी आमची सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे. आणि आमचा भूसंप जोपर्यंत भीमराव गोविंदराव पठाडे आमचं भूसंपादन जोपर्यंत करीत नाही तोपर्यंत आम्ही रोडचं येणाऱ्या आठ तारखेला रस्ता रोको करू, पण येणाऱ्या काळामध्ये आम्ही रस्त्याचं काम होऊन देणार नाही.